आपल्या भागामध्ये बाबा जुमदेवजी यांचा मोठा प्रभाव आहे. मला माझ्या तरुणपणी गोळीबार चौकातील त्यांच्या घरी त्यांना भेटण्याची आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याची अनेक वेळा संधी मिळाली. आपल्या समाजाला संस्कारित करणं, व्यसनाधीनतेपासून मुक्त करणं आणि मूल्याच्या आधारावर समाजाचा विकास झाला पाहिजे, सचोटी, प्रामाणिकपणा या सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्या प्रवचनातून त्यांनी समाजाचं प्रबोधन केलं. मला अतिशय आनंद आहे की आदरणीय देवेंद्रजींनी महाराष्ट्र सरकारच्या वतीने बाबा जुमदेवजीचं जे या ठिकाणी मोठं सेंटर आहे मौद्याला, त्याही करता 87 कोटी रुपये दिलेले आहेत आणि नक्कीच या ठिकाणी चांगलं या ठिकाणी स्थान, चांगल्या प्रकारचं स्मारक होईल असा मला विश्वास आहे. दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे मौद्याच्या भागात जो ब्लॅक स्पॉट होता, जिथे अनेक ॲक्सिडेंट व्हायचे, तिथेही पण आज एका मोठ्या पुलाच्या निर्मितीच्या कामाला सुरुवात झाली. दोन्ही रस्ते जे होते फॉरेस्टमध्ये अडकले नागपूर जिल्ह्यातले आणि ते आता आपले प्रकल्प दूर झालेले आहेत आणि जेवढा आपण करू तेवढा परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देतो. त्यामुळे मी नेहमी जात, पंथ, धर्म, भाषा कधी बघितली नाही, बघणार पण नाही. माझ्यासमोर कोणी जातीपातीचं नाव काढलं तर मी ऐकूनही घेत नाही. मी म्हणतो सगळा परिवार आपला आहे, सगळे लोक आपले आहेत. गरीब गरीब आहे, गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. जे गॅसचं सिलेंडर हिंदूला ज्या भावात मिळते त्याच भावात मुसलमानाला मिळते. जे पेट्रोल डिझेल हिंदूला ज्या भावात मिळते त्याच्यात मुसलमानाला मिळते. आपला समाज मानवतेच्या आधारावर मोठा झाला पाहिजे. बाबा जुमदेवजींनी हाच संस्कार आपल्या सगळ्यांना दिला. अनेक गावात त्यांचे मोठ्या प्रमाणात भक्त आहे. आपला समाज जातीयवाद, अस्पृश्यता, विषमतेपासून मुक्त झाला पाहिजे. शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे. गावात मुलांना शिकण्याकरता उत्तम चांगली शाळा असली पाहिजे. गरीब लोकांच्या उपचाराकरता उत्तम दवाखाना असला पाहिजे. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव असला पाहिजे आणि त्यांना राहण्याकरता एक स्मार्ट सुंदर विलेज तयार झालं पाहिजे. मी आता कलेक्टरला सांगून आत्ताच योजना मंजूर केलेली आहे. माझी सगळ्या आमदारांना विनंती आहे की माझं पहिले स्मार्ट विलेज झालं की तुम्ही तुमच्या मतदारसंघात असे स्मार्ट विलेजेस तयार करा. आता स्मार्ट शहरं नाही, आपण स्मार्ट विलेजेस तयार करू. आणि आता रोड असे बनलेले आहे का आता नागपुरात नोकरी करायला तुम्हाला तिथं राहायची गरज नाही. आता हाही रोड मी मौद्याचा 6 लेन करणार आहे, 5-6 पूल बांधणार आहे आणि इकडनं आता तुम्ही बुटीबोरीत नोकरी करायला जाऊ शकाल, कारण कुहीपासून डायरेक्ट उमरेड रस्त्यावर उमरेड रस्ता चकाचक झालेला आहे. आता कुही ते आपला भिवापूर ते उमरेड तोही रस्ता आता चांगला होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या विकासाची जी संधी आहे त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे. आज या हॅपी ह्युमन इंडेक्समध्ये म्हणजे सुखांक हा फार महत्त्वाचा विषय आहे. डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, म्हणजे सुख. आणि या सगळ्यांमुळे तुमच्या जीवनातलं सुख वाढावं, तुम्ही समृद्ध व्हावं, संपन्न व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, हीच मी प्रार्थना करतो.